नमस्कार. अहो ते स्वीप पॉवर आणि roundup एकत्र मारलं, ते गवत आठ दिवसात परत हिरवं झालं.
roundup आणि स्वीप पॉवर जवळजवळ बरेचसे शेतकरी एकत्र करून मारतात आणि तात्पुरते आठ दिवस पंधरा दिवस त्याचे रिझल्ट हे मिळतात. परंतु आज जे प्रगतशील शेतकरी आपल्या बरोबर आहे श्री राजेंद्र दत्तात्रयजी पानगव्हाणे, की यांना शेती व्यवसायाची एक उज्ज्वल अशी परंपरा आहे आणि त्यांचे चिरंजीव म्हणजे आमचे दादू आदेशजी पानगव्हाणे. आदेश भाऊ, आता या प्रश्नाचं उत्तर तूच मला द्यायचं, याचा फायदा कसा होऊ शकतो किंवा तोटा कसा होऊ शकतो? roundup हे कसं आंतरप्रवाही आणि स्वीप पॉवर.
आंतरप्रवाही आणि स्वीप पॉवर हे स्पर्श प्रवाही.
मग आता roundup आणि स्वीप पॉवर जर आपण एकत्र मारलं, पहिले प्रथम काय काम करणार तिथं? स्वीप पॉवर त्याच्या संपर्कात येणाऱ्या गवताला पुढील पाच सहा दिवसामध्ये जाळून टाकणार.
स्वीप पॉवर जाळून टाकणार, जाळून टाकणार,
मग जर roundup हे आंतरप्रवाही तणनाशक आहे तर ते खाली जाईल कसं?
ते खाली जाणारच नाही, ते जाणारच नाही खाली.
काम झालं, रिझल्ट मिळाले तात्पुरते आठ दिवस पंधरा दिवस वीस दिवस त्याचे रिझल्ट मिळाले, ते गवत पुन्हा हिरवं झालं. मग काय करायला पाहिजे होतं आपण?
बरोबर.
roundup मध्ये आपण सुमीमॅक्स जर एकत्र करून मारलं असतं तर त्याचे रिझल्ट अधिक चांगले आले असते, शंभर टक्के ते त्याला मुळापर्यंत घेऊन गेलं असतं.
सु सुमे मॅक्स घ्यायला पाहिजे. शंभर घेऊन गेला असत.
तुला जर स्वीप पॉवर मारायचंच होतं तर तू स्वीप पॉवर प्लेन जरी मारला असतं किंवा प्रमाण वाढून थोडंसं स्वीप पॉवर प्लेन मारलं असतं, पाण्याचा पीएच मेंटेन करून किंवा पीएच बॅलन्सर घेऊन स्वीप पॉवरचं काम स्वीप पॉवरनी झालं असतं.
तर आपण roundup आणि सुमीमॅक्स हे एकत्र करून मारलं पाहिजे, जेणेकरून ते तणाच्या शंभर टक्के मुळापर्यंत घेऊन जायचं काम करण आणि आपल्याला शंभर टक्के रिझल्ट भेटन. आपल्याला जे एक एक पंधरा पंधरा दिवसाला महिन्या महिन्याला जे आपल्याला तणनाशक मारायची गरज पडते ती पडणार नाही. roundup आणि स्वीप पॉवर एकत्र करून कोणी मारू नका, कारण की स्वीप पॉवर हे त्या गवताचं ज्या तणाचं ते वरचं सगळं जाळून टाकतं, त्याच्यामुळं खाली मुळापर्यंत roundup हे जात नाही, त्याच्यामुळं आपल्याला रिझल्ट हा भेटत नाही.
एक तर roundup मारा नाही तर स्वीप पॉवरच मारा, डबल खर्च करणार तिथं काही.
नाही तर स्वीप पॉवरच मार करायची गरज नाही.
हा, बरेचसे अजून शेतकरी आपल्याकडं हा पण मेसेज जाऊ दे क ग्रामोक्झोन म्हणजे पॅराकॉट डायक्लोराईड आणि glyphosate एकत्र करून मारतात किंवा roundup आणि ग्रामोक्झोन एकत्र करून मारतात,
बरोबर. ग्रामोझोन आणि roundup एकत्र करून ते पण सेम.
ते तर तेच होणार आहे. ग्रामोक्झोनने ते अठ्ठेचाळीस घंट्यात किंवा पुढील दोन तीन दिवसात जळून जाणार आणि ते roundup हे जर आंतरप्रवाही तणनाशक असेल glyphosate ते मुळापर्यंत जाण्याचा विषयच येत नाही.
बरोबर.
एक कुठला तरी एक तर राऊंडअपचे पैसे वाया जातात मग यामध्ये.